नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, माझं नाव suhas bhise. स्वागत आहे तुमचं सर्वांचं परत Current Affairs Marathi या आपल्या मायबोली भाषेतील एज्युकेशनल यूट्यूब चॅनलमध्ये. विद्यार्थी मित्रांनो, आज आहे अकरा जानेवारी दोन हजार पंचवीस. आजच्या दिवसाचे जेवढेही चालू घडामोडीचे महत्त्वाचे टॉप प्रश्न बनत असतील ते सर्व प्रश्न आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तरी सर्वप्रथम आपण जर नवीन असाल, पहिल्यांदा या चॅनलवरील व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला या ठिकाणी अवश्य सबस्क्राईब सुद्धा करून घेऊ शकता. ठीक आहे, चला तर मग आपण आजच्या व्हिडिओला सुरुवात करूया. त्या अगोदर कालच्या व्हिडिओमध्ये जो काही शेवटचा प्रश्न विचारला होता त्या प्रश्नाचं उत्तर जाणून घेऊया. काय होता प्रश्न? इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे नवीन सचिव म्हणून कोणाची नियुक्ती करण्यात आलेली आहे? तर बऱ्याच विद्यार्थी मित्रांनी अगदी योग्य उत्तर टाईप करून सांगितलं आहे. पर्याय क्रमांक बी, व्ही नारायणन असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? व्ही नारायणन असं त्यांचं नाव आहे. क्लिअर? आता पाहूया विद्यार्थी मित्रांनो प्रश्न क्रमांक पहिला. टोटल संपूर्ण व्हिडिओमध्ये बारा प्रश्न असतील. सुरुवातीपासून शेवटपर्यंत व्हिडिओ काळजीपूर्वक पहा. एक एक प्रश्न महत्त्वाचा आहे. तुम्ही कोणत्याही परीक्षेची तयारी करा. प्रश्न क्रमांक पहिला काय आहे? भाविकांच्या मोठ्या गर्दीमुळे मकर विलक्कू नावाचा एक महोत्सव, सण, उत्सव या ठिकाणी अलीकडे चर्चेमध्ये होता. तर हा जो काही सण आहे मकर विलक्कू नावाचा महोत्सव सण आहे तो कोणत्या राज्यामध्ये साजरा केला जातो? प्रश्न क्रमांक पहिल्याचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक्झाममध्ये ऑलरेडी हा एकदा प्रश्न विचारण्यात आलेला आहे. तर केरळ राज्याच्या अंतर्गत या ठिकाणी मकर विलक्कू नावाचा उत्सव या ठिकाणी साजरा केला जातो. पर्याय क्रमांक डी केरळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. केरळबद्दल सांगायचं म्हटलं तर या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पनला झाली. मुख्यमंत्र्यांचं नाव आहे पिनराय विजयन, राज्यपाल आहेत नवीन राजेंद्र विश्वनाथ आर्लेकर आणि राजधानी आहे तिरुवनंतपुरम. या ठिकाणी सहा महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत. इरविकुलम, मठिकेतन, अनमुडी, पामबदुम, पेरियार आणि सायलेंट व्हॅली आणि चार महत्वाचे धरण आहेत इडुक्की, मालमपुझा, पेची आणि कुंडाळा. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक दुसरा. केंद्र सरकारने टिंबटिंब यांची नवीन महसूल सचिव म्हणून नियुक्ती करण्यात आलेली आहे. दोन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. त्यांना या ठिकाणी युनियन गव्हर्नमेंटने नवीन महसूल सचिव म्हणून त्यांची नियुक्ती करण्यात आली आहे. प्रश्न आहे नियुक्ती संदर्भात, तर लगेच नवनवीन नियुक्त्यांवरती चर्चा करूया. लिहून घ्या. असोचॅमचे नवीन सरचिटणीस बनलेत मनीष सिंगल. आंतरराष्ट्रीय ऑलिम्पिक समितीचे अध्यक्ष बनलेत फ्रँक लेसियस. नागरी विमान वाहतूक महासंचालकाचे कार्यालयाचे प्रमुख बनलेत फैज अहमद किडवाई. इस्रोचे नवीन अध्यक्ष आणि अंतराळ विभागाचे सचिव बनलेत V Narayanan. Athletics federation of इंडियाचे अध्यक्ष बनलेत बहादूर सिंग सागू. आशियाई क्रिकेट परिषदेचे अध्यक्ष बनलेत शम्मी सिल्वा. महाराष्ट्राच्या मुख्यमंत्र्यांचे प्रधान सचिव बनलेत अश्विनी भिडे.
राष्ट्रीय मानवाधिकार आयोगाचे अध्यक्ष बनलेत व्ही रामसुब्रमण्यम. सी आर पी एफचे नवीन महासंचालक बनलेत Vitul Kumar. U I D A आयचे नवीन सीईओ बनलेत भुवनेश कुमार आणि नवीन महसूल सचिव बनलेत तुहिन कांता पांडे असं त्यांचं नाव आहे. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक तिसरा. ग्रेटर नोएडा या ठिकाणी इंडस फूड ट्वेंटी ट्वेंटी फाईव्हच्या आठव्या आवृत्तीचे उद्घाटन कोणी केलेलं आहे? तीन नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक बी, चिराग पासवान असं त्यांचं नाव आहे. काय नाव आहे? चिराग पासवान असं त्यांचं नाव आहे. आठव्या क्रमांकाच्या आवृत्तीचं उद्घाटन त्यांनी केलेलं आहे. कशाच्या? इंडस फूड दोन हजार पंचवीसच्या आठव्या आवृत्तीचं उद्घाटन. आणि कुठे उद्घाटन झालं? ग्रेटर नोएडा या ठिकाणी. या ठिकाणी लगेच आपण काय करूया, बाकीच्या जे काय अशाच प्रकारच्या महत्वाच्या महत्वाच्या समिट्स होत असतात, परिषदा होत असतात, त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या. एकोणीसावी पूर्व आशिया शिखर परिषद लाओस या ठिकाणी, इंटरनॅशनल मिथेनॉल सेमिनार आणि एक्सपो दोन हजार चोवीस दिल्लीमध्ये, अठरावी Asia Pacific German business conference दोन हजार चोवीस भारतामध्ये, एशिया क्लीन एनर्जी समिट दोन हजार चोवीस सिंगापूरमध्ये, दहशतवाद विरोधी परिषद दोन हजार चोवीस नवी दिल्लीमध्ये, अठ्ठ्याण्णव क्रमांकाचं अखिल भारतीय मराठी साहित्य संमेलन झालं दिल्लीमध्ये, कॉप एकोणतीस ची एकोणतीसावी वार्षिक परिषद झाली बाकू अझरबैजान या ठिकाणी, जागतिक सागरी परिषद दोन हजार चोवीस चेन्नईमध्ये, पहिली भारत नेपाळ पर्यटन परिषद काठमांडू या ठिकाणी, दोन हजार चोवीस मध्ये पहिली भारतीय सागरी वारसा परिषद नवी दिल्लीमध्ये आणि चोवीसावी बिमस्टेक बैठक दोन हजार चोवीस थायलंड या ठिकाणी आयोजित करण्यात आलेली होती. कोणत्याही परीक्षेची तुम्ही तयारी करा, असे जे काही समिट्स असतात, परिषदा असतात, याच्यावरती डिरेक्ट प्रश्न विचारले जात असतात. पुढचा प्रश्न, महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरते स्नानगृह टिंबटिंब येथे या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. चौथ्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक ए, कांदिवली हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. लक्षात घ्या, कांदिवली या ठिकाणी महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरते स्नानगृहाची या ठिकाणी इनॉग्रेशन करण्यात आलं आहे, सुरुवात करण्यात आलं आहे. दोन पॉईंट लिहून घ्या. पहिल्यांदाच महिलांसाठी दिवसातून बारा तास सुरू राहील असे चालते फिरते स्नानगृह निर्माण करण्यात आले आहे. कॅबिनेट मंत्री मंगल प्रभात लोढा यांच्या संकल्पनेतून हे या ठिकाणी सुरू करण्यात आलेलं आहे. मला फक्त कमेंट करून सांगा, हे जे काही मंगल प्रभात लोढा आहेत यांच्याकडे कोणत्या मंत्रालयाचं खातं आहे, बरोबर? आणि महाराष्ट्राचं जे काही नवीन मंत्रिमंडळ बनलेलं आहे याच्यावरती तुम्हाला सेपरेट व्हिडिओ पाहिजे असेल तर नक्की मला कमेंट करून सांगू शकता. ठीक आहे, प्रश्न आहे या ठिकाणी प्रथम घटनेबद्दल, तर बाकीच्या नवनवीन प्रथम घटनेवरती आपण चर्चा करूया. लिहून घ्या. भारतातील पहिले लेखकांचे गाव ठाणोगाव उत्तराखंड. भारतातील पहिली मोफत एअर अँब्युलन्स सेवा सुरू झाली एम्स ऋषिकेश या ठिकाणी. पहिले नाईट सफारी पार्क उत्तर प्रदेशमध्ये.
गर्भाच्या मेंदूच्या थ्री डी प्रतिमा प्रकाशित करणारी पहिली संशोधन संस्था आहे I I T Madras. एकात्मिक कचरा व्यवस्थापनासाठी भारतातील पहिले शहर सह शिक्षण केंद्र उघडण्यात आलं गोरखपूरमध्ये. भारतातील पहिली मधुमेह बायोबँक उघडण्यात आली चेन्नईमध्ये. पहिल्या भूविज्ञान संग्रहालयाचे उद्घाटन ग्वाल्हेर, मध्य प्रदेश या ठिकाणी. पहिले जैव बिटुमेन राष्ट्रीय महामार्गाचे उद्घाटन N H forty four Nagpur या ठिकाणी. पहिले शून्य कचरा विमानतळ इंदोर या ठिकाणी. पहिले सेंद्रिय फिश क्लस्टर सिक्कीममध्ये आणि महिलांसाठी भारतातील पहिल्या फिरते स्नानगृहाचे उद्घाटन किंवा सुरुवात झाली कांदिवली या ठिकाणी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक पाचवा. पुस्तक आहे, पुस्तकाचं नाव लिहून घ्या, Indian Genius the Meteoric Rise of Indians in America नावाचं पुस्तक आहे. हे पुस्तक कोणी लिहिलेलं आहे? पाचव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक डी, मीनाक्षी अहमद असं त्यांचं नाव आहे. त्यांनी या पुस्तकाचं या ठिकाणी लेखन केलेलं आहे. सिंपल गोष्ट सांगतो, इंडियन जिनियस एवढं जरी लक्षात ठेवलं तर तुम्हाला या ठिकाणी पुस्तकाची ट्रिक लक्षात ठेवायला सोपं जाईल. प्रश्न आहे पुस्तक आणि लेखकासंदर्भात, तर लगेच नवनवीन जे काही पुस्तकं प्रकाशित झालेले आहेत त्यांचे लेखक कोण आहेत त्याच्यावरती चर्चा करूया. लिहून घ्या, A Journey from Black Gold to White Gold हे पुस्तक लिहिलं आहे कुलदीप गुप्ता यांनी. कोचिन फेम अँड फेबल्स हे लिहिलं आहे एम के दास यांनी. वॉर नावाचं पुस्तक बॉब वुडवर्ड यांनी लिहिलं. Mountain Mammals of the World M K Ranjit Singh यांनी लिहिलं. माय बिलव्ड लाईफ हे पुस्तक लिहिलं अमिताभ कुमार यांनी. Dalai Lama's Secret to Happiness हे पुस्तक लिहिलं डॉक्टर दिनेश शाहरा यांनी. Chowk on Food Economics and Society हे पुस्तक लिहिलं अभिजित बॅनर्जी यांनी. धर्मानॉमिक्स हे पुस्तक लिहिलं श्रीराम बालसुब्रमण्यम यांनी. How India Scaled G twenty the Inside Story of the G twenty Presidency हे पुस्तक लिहिलं अमिताभ कांत यांनी. आणि इंडियन ज्युनियर्स हे पुस्तक लिहिलं आहे या ठिकाणी कोण, मीनाक्षी अहमद यांनी. पाहूया पुढचा प्रश्न, प्रश्न क्रमांक सहावा. कोणता देश जागतिक स्तरावर सायबर हल्ल्यांच्या दुसऱ्या क्रमांकाचा बळी ठरलेला आहे? सहाव्या नंबरच्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी, आपला भारत देश. लक्षात घ्या, भारत हा देश जागतिक स्तरावर सायबर हल्ल्यांच्या दुसऱ्या क्रमांकाचा बळी या ठिकाणी ठरलेला आहे. दोन हजार चोवीस मध्ये भारत जागतिक स्तरावर जे काही सायबर या ठिकाणी हल्ले होत असतात त्याच्यामध्ये दुसरा सर्वात असुरक्षित देश या ठिकाणी बनलेला आहे. एक नंबरला कोण आहे? युनायटेड स्टेट्स ऑफ अमेरिका, बरोबर. युनायटेड स्टेट्स प्रथम क्रमांकावरती आहे एकशे चाळीस हल्ल्यांसह आणि इस्रायल सत्तावन्न हल्ल्यांसह तिसऱ्या क्रमांकावरती आहे. ही गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. सिंपल गोष्ट सांगतो, ग्लोबली जागतिक स्तरावर सायबर हल्ल्यांच्या बाबतीमध्ये एक नंबरला अमेरिका, दोन नंबरला भारत आणि तीन नंबरला इस्रायल. ठीक आहे, पाहूया पुढचा प्रश्न. ग्लोबल पॉवर सिटी इंडेक्समध्ये कोणते शहर अव्वल स्थानी आलेलं आहे? तर पर्याय क्रमांक बी, लंडन हे शहर या ठिकाणी ग्लोबल पॉवर इंडेक्समध्ये अव्वल स्थानी आलेलं आहे. बाकीच्या लगेच महत्त्वाच्या गोष्टी आपण पाहूया. जगातील सर्वात महाग शहर हाँगकाँग, प्राईमच्या दृष्टीने जगातील सर्वात महागडे शहर शहर मनिला, जगातील सर्वात राहण्यायोग्य शहर व्हिएन्ना, जगातील सर्वाधिक रहदारी लंडन, जगातील पहिले ट्रॅफिक लाईट फ्री शहर थिम्पू, जगातील सर्वात शांत देश आईसलँड, जगातील सर्वात आनंदी देश फिनलँड, जगातील सर्वात प्रदूषित शहर हनोई. ठीक आहे, पुढचा प्रश्न, मध्य प्रदेश सरकारने P A R T H Parth नावाची योजना कोठे सुरू केलेली आहे? पर्याय क्रमांक ए भोपाळ हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे, ज्या राज्याच्या अंतर्गत पार्थ योजना नावाची योजना सुरू केलेली आहे. तुम्हाला प्रश्न विचारला जाणार Parth P A R T H याचा फुल फॉर्म काय, लिहून घ्या, police army recruitment training and Hunar, बरोबर. एक एक्स्ट्रा पॉईंट लिहून घ्या, भारतीय लष्कर, पोलीस आणि निमलष्करी दलामध्ये प्रवेश करण्यासाठी राज्यातील तरुणांना भरतीपूर्व प्रशिक्षण देण्याचा उद्देशाने या ठिकाणी ही योजना सुरू करण्यात आलेली आहे. योजनेचं नाव आहे पार्थ योजना, सुरू करण्यात आली मध्य प्रदेशमध्ये. मध्य प्रदेश ज्या राज्याची स्थापना एक नोव्हेंबर एकोणीसशे छप्पन ला झाली. मुख्यमंत्री आहेत मोहन यादव, राज्यपाल आहेत मंगुबाई छगनबाई पटेल आणि राजधानी आहे भोपाळ. या ठिकाणी आठ महत्वाचे राष्ट्रीय उद्यान आहेत, बांधवगड, कान्हा, पेंच, संजय, सातपुरा, पन्ना, वनविहार आणि कुनो. आणि चार महत्वाचे धरण आहेत, गांधीसागर, बनसागर, बारगी आणि बारणा. पाहूया पुढचा प्रश्न, अलीकडेच ब्याऐंशीव्या क्रमांकाचा गोल्डन ग्लोब अवॉर्ड्स दोन हजार पंचवीस मध्ये सर्वोत्कृष्ट मोशन पिक्चरचा पुरस्कार कोणाला मिळालेला आहे? नवव्या प्रश्नाचं योग्य उत्तर आहे पर्याय क्रमांक सी the ब्रुटालिस्ट असं त्या या ठिकाणी मोशन पिक्चर या चित्रपटाचं या ठिकाणी नाव आहे. लक्षात घ्या, पर्याय क्रमांक सी the ब्रुटालिस्ट हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. पुढचा प्रश्न, माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना समर्पित स्मारक उभारण्यासाठी केंद्र सरकारने कोठे मंजुरी दिलेली आहे? पर्याय क्रमांक सी राष्ट्रीय स्मृती संकुलामध्ये या ठिकाणी माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांना समर्पित स्मारक उभारण्यासाठी केंद्र सरकारने मंजुरी दिली आहे. दोन तीन पॉईंट लिहून घ्या. दोन हजार बारा ते सतरा पर्यंत भारताचे तेरावे राष्ट्रपती म्हणून काम केलेले प्रणव मुखर्जी यांची राजकीय कारकीर्द पाच दशकांची होती. दोन हजार नऊ ते दोन हजार बारा या कार्यकाळामध्ये ते अर्थमंत्री देखील होते. यांना दोन हजार एकोणीस मध्ये भारताचा सर्वोच्च नागरी सन्मान भारतरत्न प्रदान करण्यात आला. आणि माजी राष्ट्रपती प्रणव मुखर्जी यांचे ऑगस्ट दोन हजार वीस मध्ये या ठिकाणी निधन झालेलं आहे. ही देखील गोष्ट तुम्हाला लक्षात ठेवायची आहे. पुढचा प्रश्न, अलीकडेच आशियातील सर्वात मोठी शॅलो वेव्ह बेसिन संशोधन सुविधा कोठे सुरू करण्यात आलेली आहे? तर पर्याय क्रमांक बी I I T Madras हे या प्रश्नाचं योग्य उत्तर असणार आहे. एक पॉईंट लिहून घ्या. ही सुविधा भारतातील संशोधन आणि उद्योगाच्या गरजा पूर्ण करण्यासाठी विशेषतः किनारी अभियांत्रिकी आणि बंदर व्यवस्थापनामध्ये तयार करण्यात आलेली आहे. शेवटचा प्रश्न, पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी कोणत्या योजनेला दहा वर्ष पूर्ण झालेली आहेत? तर पर्याय क्रमांक ए उजाला योजना. कन्फ्युजन होऊ देऊ नका, उज्ज्वला योजना नाही, उजाला योजनेला या ठिकाणी पाच जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी या ठिकाणी दहा वर्ष कंप्लीट झालेली आहेत. दोन तीन पॉईंट लिहून घ्या.
पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी पाच जानेवारी दोन हजार पंधरा रोजी उजाला योजना सुरू केलेली होती. उजाला योजनेच्या अंतर्गत ग्राहकांना अत्यंत कमी दरामध्ये एलईडी उपकरणे मिळत होते. उजाला योजनेअंतर्गत सहा जानेवारी दोन हजार पंचवीस पर्यंत छत्तीस पूर्णांक सत्याऐंशी कोटी एलईडी बल्ब वितरित या ठिकाणी करण्यात आलेले आहेत. क्लिअर? तर अशा प्रकारे विद्यार्थी मित्रांनो हे होते आजचे बारा प्रश्न. उपक्रम कंटेंट हा जो काय प्रयत्न आम्ही सुरू केलाय मराठी भाषेमध्ये कसा वाटतो अवश्य कमेंट करत चला. आणि तुमच्यासाठीच आजचा खास प्रश्न, रस्ते अपघातग्रस्तांना कॅशलेस उपचार देण्यासाठी नवीन योजना नुकतीच कोणी सुरू केलेली आहे? अमित शाह, नितीन गडकरी, नरेंद्र मोदी की जितेंद्र सिंग? तर ज्या पण विद्यार्थी विद्यार्थ्यांनी या प्रश्नाचं योग्य उत्तर येत असेल त्या प्रश्नाचं उत्तर तुम्ही कमेंट बॉक्समध्ये देण्याचा प्रयत्न करा. प्रश्नाचं उत्तर चुकू द्या, बरोबर येऊ द्या, काहीच हरकत नाही. ट्राय करणं, प्रयत्न करणं हे सर्वात जास्त महत्त्वाचं आहे. आणि दुसऱ्या दिवशी येऊन आपण दिलेल्या प्रश्नाचं उत्तर हे बरोबर आलं की चुकलं हे दुसऱ्या दिवशी येऊन नेहमी चेक करणं, अभ्यासामध्ये कन्सिस्टन्सी मेंटेन ठेवणं हे सगळ्यात जास्त महत्त्वाचं ठरणार आहे. तर लगेच काय करूया, जानेवारी महिन्यातील जेवढेही महत्त्वाचे दिवस असतील त्याच्यावरती आपण एकदा रिव्हिजन टाकूया. लिहून घ्या. एक जानेवारी डी आर डी ओ स्थापना दिवस, दोन जानेवारी महाराष्ट्र पोलीस दलाचा स्थापना दिवस, तीन जानेवारी सावित्रीबाई फुले जयंती, महाराष्ट्रामध्ये बालिका दिवस म्हणून साजरा केला जातो, चार जानेवारी जागतिक ब्रेल दिवस, पाच जानेवारी राष्ट्रीय पक्षी दिवस, सहा जानेवारी बाळशास्त्री जांभेकर जन्मदिवस, महाराष्ट्रामध्ये पत्रकार दिवस म्हणून साजरा केला जातो, नऊ जानेवारी प्रवासी भारतीय दिवस, दहा जानेवारी जागतिक हिंदी दिवस, अकरा जानेवारी राष्ट्रीय मानवी तस्करी जागृती दिवस आणि लाल बहादूर शास्त्री यांची पुण्यतिथी, अकरा ते सतरा जानेवारी रस्ता सुरक्षा सप्ताह, बारा जानेवारी राष्ट्रीय युवा दिवस, स्वामी विवेकानंद यांची जयंती देखील असते आणि याच दिवशी जिजाऊ मासाहेबांचा जन्मदिवस देखील आहे. पंधरा जानेवारी भारतीय सैन्य दिवस, सोळा जानेवारी छत्रपती संभाजी महाराज राज्याभिषेक दिवस, तेवीस जानेवारी नेताजी सुभाषचंद्र बोस जयंती, चोवीस जानेवारी राष्ट्रीय बालिका दिवस, पंचवीस जानेवारी राष्ट्रीय मतदार दिवस आणि राष्ट्रीय पर्यटन दिवस, सव्वीस जानेवारी प्रजासत्ताक दिवस. दोन हजार पंचवीस मध्ये आपण शहात्तरावा प्रजासत्ताक दिवस साजरा करीत आहोत आणि आंतरराष्ट्रीय सीमाशुल्क दिवस देखील असतो सव्वीस जानेवारीला आणि अठ्ठावीस जानेवारी लाला लजपत राय यांची जयंती. क्लिअर?